देव माझा घोड्यावर बैसून घोड्यावर बैसून.
नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमचे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये भरभरून असे स्वागत करत आहे. सर्वांना खरोखर सांगतो की आता kelavane गावाचा जो जल्लोष आहे तो जल्लोष दाखवायची आता तयारी सुरू झालेली आहे. आता रात्रीचा ब्लॉग शूट करतो याचा अर्थ समजायचा की आज काय आहे. आज काय आहे तर बहिरीदेव पालखी सोहळ्याचं जागरण. जागरण म्हटला की काय असतं की तिथे जल्लोष असतो आणि बरंच काय असतं. आणि ह्या वेळेचा जागरण जो आहे ना जरा वेगळा आहे. दरवर्षीप्रमाणे आपण कसं नवीन नवीन प्रयोग ट्राय केलेत ना, त्याच्यामुळं काय होतं माहीत आहे की प्रेक्षकाचा देखील उत म्हणजे आता उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आणि मला देखील म्हणजे प्रसारित करायला खूप छान वाटतं. तर आता आपण जागरणासाठी चाललोत, बहिरदेव पा म्हणजे बहिरदेव मंदिर आहे ना तिथे चाललोत आणि जाऊया मस्त, खूप छान तुम्हाला मजा येईल. हा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघा तर तुम्हाला व्हिडिओची मजा येईल, तुम्ही अजिबात स्किप करू नका, मग जेणेकरून काय होईल तुम्हाला असं प्रत्यक्ष जागरणाचा अनुभव घेतला असा म्हणजे वाटेल तुम्हाला. तर जाऊया आपण बहिरदेव मंदिराजवळ. हे बघा, तुम्ही इथं नाचशीव काय देवला तिथं नाचशीव मग यो काय चाकणा काय?
चोलाला चोलाला
हा ठीक आहे ठीक आहे, नाही नको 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 नको. अरे आपण आता मंदिराकडे प्रस्थान करतो, म्हणजे आपण आजच्या दिवशी प्रस्थान करणार आता, कारण उद्याच्या दिवशी कसं आहे की उद्या दिवशी सोळा असेल, आपण डायरेक्ट सोळा दाखवूया. आणि जर आपण बघितलं तर इथे बघा आता देव पालखीतून इथे येणार, त्याच्यामुळे रस्ता कसा असा टवटवीत वाटला पाहिजे, म्हणून इथे रांगोळी काढण्याचं काम चालू आहे. तिकडे वहिनी रांगोळी काढतात, आपण बघतो. वहिनींचे खूप खूप धन्यवाद. आणि आपण पुढे चाललो, तिथे मामा भेटलेला आहे, नमस्कार. चला जागरणाला. ओके. तर आता मी बाजूला असणाऱ्या बाकलवाडीत म्हणजे शेतामध्ये आहे तिकडं, आणि आपण जर पाहिलं तर बघा खूप सुंदर असं दृश्य मंदिराचं दिसतं. म्हणजे आजूबाजूला एकदम सामसूम गाव आणि तिथं असणारं एकदम दिव्य असं भव्य असं बहिरदेवाचं मंदिर. बऱ्याच वेळा अशी इच्छा होती की दाखवावं दाखवावं असेल, आणि शेवटी आज दाखवला, मेहनत घेतली मी. तर आता कसं आहे की आजचा कार्यक्रम जो आहे ना तर तो म्हणजे आज दादा येणार आहेत, ते नाव मी थोड्या तुम्हाला सांगतोच. आणि ते नाव सांगितल्यानंतर त्यांनी आज म्हणजे त्यांच्या मंजूर आवाजानं आज बहिरदेव पालखीचा उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांनी सुंदर असं गायन घेतलेलं आहे, ते आपण गायन आता बघूया.
होता गुढीचा पारवा सत्व राहील केलवणे पाऱ्याला र, केलवणे पाऱ्याला सत्व राहील केलवणे पाऱ्याला र, केलवणे पाऱ्याला. गोबाई तुझी होती तुझ्या सोबतीला, रबाई तुझी होती तुझ्या सोबतीला, म्हणून चरवाणी केला रे, चरवाणी केला. आला सोन्याचा पावला र, सोन्याच्या पावलानी नवता चैत्र सप्तमीचा र दिन, चैत्र सप्तमीचा आईच्या आनंदाचा दिन र, आनंदाचा दिन. आलास देवघर गावातून, आलास देवघर गावातून, तर तुझ्या मनाला काय इच्छा झाली र, काय इच्छा झाली. पडला होता का रे संकट, पडला होता का रे संकट, संकट केलवाने पाऱ्याला र, केलवाने पाऱ्याला. आलास घोड्यावर बसून र, घोड्यावर बसून, संकट दूरचा दूर कराया र, दूरचा दूर कराया. बाई वसल चंदनाच्या पालखेत र, बाई वसल चंदनाच्या पालखेत, हिचा तू होशील पाटीरा कार्य, तू होशील पाटीरा का. महाराज की.
छोटा शिरी धरतारी बेटा त्याच्या कमरेला छोटा, कानाचा करदन काल होऊन घोड्यावर स्वार, तरी केलं पाडे गावचा सांभाळ. बहिर्देव कैवारी आपला, बहिर्देव कैवारी आपला, बहिर्देव कैवारी आपला, बहिर्देव महाराज की.
अरे चाललाच बहिरी देवा, कोठे चाललाच बहिरी देवा रे.
शांतता, शांतता, शांतता. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 भवानी मातेचा, एकवीरा मातेचा. हे बघ, शंभू काळाचा काल भैरवनाथ आला केलवणे पाड्या, केलवणे पाड्याला
आला केलवणे पाड्याला ग, केलवणे पाड्याला.
आला केलवणे पाड्याला ग, केलवणे पाड्याला.
आला केलवणे पाड्याला गो, केलवणे पाड्याला.
हो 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 आला देवघर गावातून घेतला वान देव माझा घोड्यावर बैसून ग, घोड्यावर बैसून, देव माझा घोड्यावर बैसून ग, घोड्यावर बैसून.
देव माझा घोड्यावर बैसला ग, घोड्यावर बैसला. देव माझा घोड्यावर बैसला ग, घोड्यावर बैसला.
आणि निघाला समुद्राचे किनारा ग, दर्याचे किनारा.
निघाला समुद्राचे किनारा गो, दर्याचे किनारा.
निघाला समुद्राचे किनारा ग, दर्या सागराला.
समुद्र किनारा रो, दर्या सागराला.
हो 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 मार भगत गेला होता मच्छी मार बांधव, न लागलास त्यानचे हाताला, त्यानचे हाताला लागलास, त्यानचे हाताला र, त्यानचे हाताला.
लागलास त्यानाचे हातान गो, त्यानाचे हातान. लागलास त्यानाचे हातान गो, त्यानाचे हातान.
लागलास त्यानचे हातानु ग, त्यानचे हातानु.
लागलास त्यानाचे हातान गो, त्यानाचे हातान.
हो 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 तत्व धावला भगताना, तुझ्या मनाला आनंद झाला रे, आलास केलवण्याचे येशीला र, केलवण्याचे येशीला, आलास केलवणीच्या येशीला र, केलवण्याचे येशीला.
आलास केलवण्याचे येशीला गो केलवण्याचे येशीला, आलास केलवण्याचे येशीला गो केलवण्याचे येशीला.
हो हो भवानी माता कोण? असं भवानी बहिणीला न भेटला रेणुका बहिणीला, न बहिणीला सांगाया लागला रे बोलाया लागला, बहिणीला सांगाया लागला रे बोलाया लागला.
बहिणीला सांगाया लागला गो बोलाया लागला, बहिणीला सांगाया लागला गो बोलाया लागला.
मी बहिणी मी आलू केलवणे पाड्या ग, आलू केलवणे पाड्या, बहिणी मी आलू केलवणे पाड्या ग, आलू केलवणे पाड्या.
बहिणी मी आलो केलवणे पाड्याला, आलो केलवणे पाड्या, बहिणी मी आलो केलवणे पाड्याला, आलो केलवणे पाड्या.
ओ ग बहिणी मला गाव पसंत आला, गो बहिणी मी गावान स्थान घेणार, न स्थान घेणार केलवणे पाड्यात, केलवणे पाड्यात, स्थान घेणार केलवणे पाड्यात, केलवणे पाड्यात.
मी सांगवणे पाड्याला गो केलवणे पाड्याला, बहिणीला केलवणे पाड्याला गो केलवणे पाड्याला.
हो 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 न बहिणी मी रक्षण करीन भक्तांचा, रातीचा सबीना फिरीन ग, न हाती घेईन येताची काठी र, येताची काठी, हाती घेईन येताची र काठी र, येताची र काठी.
हाती घेईन येताची र काठी ग येताची र काठी, हाती घेईन येताची र काठी र येताची र काठी.
मी आवाज सोरीन घुंगुराचा ग, सोरीन घुंगुराचा, आवाज सोरीन घुंगुराचा ग, सोरीन घुंगुराचा.
आवाज सोरी न घुंगराचा र सोरी न घुंगराचा, आवाज सोरी न घुंगराचा र सोरी न घुंगराचा.
ओ हो हो न फिरीन मी बाराच्या टोक्याला, नाही मी संकट आणून देणार ग, राहीन येशीचे पाराला, न रक्षण करीन भगतांच ग, करीन भगतांच रक्षण करीन भगतांच, करीन भगतांचं
करीन भगतांचं र करीन भगतांचं रक्षण करीन भगतांचं करीन भगतांचं.
बंधू मला चंदनाची पालुकी र चंदनाची पालुकी.
मला चंदनाची पालोकी ग चंदनाची पालोकी.
बहिणी मला चंदनाची पालुकी र चंदनाची पालुकी.
या कर नाच.
मला चंदनाची
आमालीचा
पालोकी.
बहिणी मी पालुके बसीन ग पालुके बसीन.
बहिणी मी पालुके बसेन गो पालुके बसेन.
बहिणी मी पालुके बसीन ग पालुके बसीन.
पालुके
आय माऊलीचं
पालुके बसीन.
बहिणी मी गाव फिरणार ग गाव फिरणार.
मी गाव फिरणार गो गाव फिरणार.
अन बहिणी मी आनंदाने नाचीन ग आनंदाने डोलीन.
मी आनंदाने नाचीन गो आनंदाने डोलीन.
अन बहिणी मी आनंदाने नाचीन ग आनंदान डोलीन.
मी आनंदाने नाचीन गो आनंदाने डोलीन.
बहिणी मी गुल्लालान रंगीन ग बहिणी मी गुल्लालान रंगीन.
बहिणी मी गुलाल रंगीन गो बहिणी मी गुलाल रंगीन.
न बहिणी मी सत्व काय दावीन ग सत्व काय दावीन.
मी सत्व काय दावीन गो सत्व काय दावीन.
बहिणी मी सत्व काय दावीन ग सत्व काय दावीन.
मी सत्व काय दावीन गो सत्व काय दावीन.
आय माऊलीचा काल भैरवनाथ महाराज की. मला इथं बोलवल्याबद्दल.
तर मित्रांनो, बहिरीदेव पालखी सोहळ्याचा जागरण सोहळा आता चालूच आहे. तुम्ही देखील येत असाल की हा मध्ये मध्ये काय येतो, परंतु यावं लागतं. ते तुम्हाला मी तिसऱ्या पार्टमध्ये सांगेन की का मध्ये मध्ये यावं लागतं, कारण थोडंफार सांगावं लागतं. <clears throat> आता रात्रीचे बारा वाजलेत आणि खरोखर सांगतो की वर्ष सरत गेली, अगदी सव्वीस वर्ष झालीत. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला चालू झालेला हा पालखी सोहळा आज जवळजवळ म्हणजे सव्वीस वर्ष, म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, म्हणजे सव्वीस वर्ष झाली त्या पालखी सोहळ्याला. अजूनपणे दिमाखापणे चालू आहे आणि दिवसेंदिवस त्याची म्हणजे त्याचा जल्लोष जो आहे, त्याची प्रचिती जी आहे ती वाढत आहे. तेव्हा आता आपण एन्जॉय करूया जागरण सोहळा. आता बारा वाजून गेलेले आहेत आणि आता मी घरी आलेलो आहे आणि घरी देखील बहिरीदेव पालखी सोहळ्याची तयारी केलेली आहे. म्हणजे जिथून पालखी जाते तिथंच नाही तर आमच्याकडे म्हणजे बाजूला देखील तयारी केली जाते, ती आपण उद्याच्या भागामध्ये पाहू. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच बहिरीदेवच्या पालखी सोहळ्यामध्ये. बघा कंटिन्यू तीच सिरीज चालू होईल आपली. तेव्हा सर्वांना जय बहिरीदेव, शिवशंकर नमामि शंकर, जय मल्हार.